नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासमोर काही कारण मीमांसा मांडतोय. कालच एक बातमी आपण बघितली की उबाठा सेनेचे सहा खासदार हे शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार आहेत आणि त्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात चलबिचल झाली, ती तर नेहमीच होत असते. मागच्या काही दिवसांपासून विशेषतः विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर उबाठा सेनेला आओटी लागलेली आहे आणि त्यांचे अनेक पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी आमदार हे शिंदे यांच्या शिवसेनेत चाललेले आहेत. ऑपरेशन टायगरचाही उल्लेख आपण बघितला. उदय सामंत यांनी हे सांगितलं होतं की ऑपरेशन टायगर होत आहे. असं सगळं होत असताना काल एक बातमी धडकली, ती म्हणजे उबाठा सेनेचे सहा खासदार हे शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार आहेत. आणि मग ही बातमी खोटी आहे, खरी आहे यावर यावरून चर्चा सुरू झाली. पण खरंच उबाठा सेनेचे सहा खासदार शिंदे यांच्या शिवसेनेत जाऊ शकतात का, हा प्रश्न आहे. मंडळी, लॉजिकली या गोष्टीचा विचार केला तर अशी घटना होऊ शकते. मी पहिल्यांदा लॉजिक म्हणतो आणि त्यानंतर माझ्याकडे जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता पुढचे चार साडेचार वर्ष तरी कुठल्याही निवडणुका नाही आहेत. उबाठा सेनेचे जे खासदार आहेत ते केंद्रात विरोधी पक्षामध्ये आहेत आणि अशा वेळेस ना त्यांना कुठलं मंत्रीपद मिळू शकतं ना विविध समित्यांवर त्यांची नियुक्ती होऊ शकते. एखादा एखादी व्यक्ती जेव्हा खासदार आमदार होते तेव्हा त्याची इच्छा असते की आपल्याला मंत्रीपद मिळावं. पण आता साडेचार साडेचार वर्ष तर तशी कुठलीही शक्यता नाही की त्यामुळे उबाठा सेनेचे कोणीतरी खासदार होईल पुढच्या निवडणुकीपर्यंत. अशा वेळेस शिंदे यांच्या शिवसेनेत गेलं तर निदान केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आपली वर्णी लागेल, हे एक महत्वाचं कारण या खासदारांमध्ये असलेल्या असंतोषाचं असू शकतं. आता दुसरं कारण सांगतो. दुसरं कारण असं आहे मित्रांनो की उबाठा सेनेला खरंच काही भवितव्य आहे का? उबाठा सेनेचे अनेक खासदार हे जे निवडून आलेले आहेत ते मुस्लिम मतांवर निवडून आलेले आहेत आणि त्यांना, त्या खासदारांनाही कळतंय की हो, आपण मुस्लिम मतांवर निवडून आलोय, पण ही मुस्लिम मतं कायमची आपल्याकडे राहणार नाहीत याबद्दलही त्यांना खात्री आहे.
त्यातच शिवसेनेचा जो पारंपरिक मतदार आहे, जो हिंदू आहे, तो आता उबाठा सेनेकडे राहिलेला नाहीये, तो हळूहळू शिफ्ट झालाय शिंदे यांच्या शिवसेनेकडे आणि त्यामुळे आपल्याला त्यांची मतं मिळतील पुढच्या निवडणुकीत अशी कोणतीही शक्यता या खासदारांना वाटत नाही. याउलट शिंदे यांच्या शिवसेनेत गेलो तर निदान ती मतं जी जुन्या शिवसेनेची मतं आहेत ती आपल्याला मिळतील असं या खासदारांना वाटतं. आता तिसरं कारण मित्रांनो, सध्या उबाठा सेनेमध्ये जर कोणाची चलती असेल तर ते तरुण नेते आदित्य ठाकरे यांचे. बाकी अन्य नेत्यांना उबाठा सेनेमध्ये फारसा वाव नाहीये. हे जे खासदार आहेत त्यांना आदित्य ठाकरे यांचं नेतृत्व मान्य नाहीये आणि त्यामुळे हे खासदार नाराज आहेत. पुन्हा अनेक बाबीमध्ये आदित्य ठाकरे हे नाक खुपसत असतात, ते त्यांना मान्य नाहीये, स्वतंत्ररित्या काम करू दिलं जात नाहीये आणि म्हणून या खासदारांना आता उबाठा सेनेला टाटा बाय बाय करायचंय आणि त्यासाठी हे खासदार शिंदे यांच्या शिवसेनेत जाऊ शकतात. हे झाली तीन महत्वाची कारण. आता मला मिळालेली जी माहिती अशी आहे की उबाठा सेनेचे खासदार हे खरंच नाराज आहेत आणि त्यांची नाराजी ही संजय राऊत यांच्याबद्दल आहे. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की उद्धव ठाकरे जर आम्हाला काही सांगत असतील तर आम्ही ते मान्य करू, कारण ते पक्षप्रमुख आहेत. पण दिल्लीमध्ये आम्हाला संजय राऊत हे डिक्टेट करतात, ते आमच्या मागे असतात, बोकांडी असतात आणि आम्हाला ते मान्य नाहीये, ते मान्य नाहीये. आम्ही का म्हणून त्यांचे आदेश स्वीकारायचे? प्रत्येक वेळेस हा प्रश्न उपस्थित केला तर पक्षात मागे पडण्याची भीती आहे आणि म्हणून एकदाचा काय तो फैसला होऊन जाऊ दे, आपण शिंदे यांच्या शिवसेनेत जाऊ असं या खासदारांना वाटतंय आणि म्हणून हे खासदार कोणत्याही क्षणी शिवसेनेत जाऊ शकतात अशी माझी माहिती आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.